जयाचा जनी जन्मनामार्थ जयाने सदा वासना केला। जयाचा मुखी सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति सद्गुरुनाथ महाराज की जय सद्गुरु श्री ब्रह्म चैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन सद्वस्तू साध्य करून घेण्याचा उपाय सत्संगती बारा एप्रिल एखाद्या दारूबाजाप्रमाणे विषयी मनुष्य वागत असतो त्याला सर्व कळते पण वळत नाही एकीकडे स्वतःला तो परमात्म्याचा अंश म्हणवितो आणि दुसरीकडे विषयांच्या आहारी जातो खरोखर शिवाय सर्व काही वाया आहे संताजवळ राहावे आणि भक्तीचे साधन करावे आपल्याला काही करायचे उरले आहे असे जे वाटते ते न वाटू लागले म्हणजे साधनात प्रगती झाली असे समजावे भगवंताची भक्ती घडायला गुरुसेवा हे एक मुख्य साधन आहे जो शिष्य आज्ञा पाळतो त्याला भेटणे गुरुला भागच पडते वास्तविक गुरु मनात काही इच्छाच येऊ देत नाही म्हणून कामधेनूपेक्षाही गुरु श्रेष्ठ आहे अत्यंत तळमळी शिवाय भगवंताचा योग शक्य नाही संत समागम प्रारब्धाने होतो पण समरितीने जाता आले तर खरा समागम घडतो पण आमचा मार्ग विषय आहे म्हणून संत भेटूनही त्याचा समागम आपल्याला होत नाही विषयांमध्ये धुंद असलेल्या आम्हाला पाहून संतांच्या मनात कालवा कालव होते त्याची आपल्याला कल्पनाही येणार नाही आपली बुद्धी आपल्याला समाधानप्रत नेत नाही तर दुसऱ्याची मदत घेणे आवश्यक आहे अशा वेळी ज्यांची मदत आपण घेतो त्यांचे आपण ऐकायला नको का भगवंताच्या जिज्ञासेचा मार्ग आक्रमायला संतांनी सांगितले संतांना जिज्ञासा मुळचीच असते आपल्याला ती नाही म्हणून ती उत्पन्न करणे भाग आहे काही केल्याशिवायच सद्वस्तू साध्य करून घेण्याचा उपाय म्हणजे सत्संगती हा होय सत्संगती अति अपूर्व काम करणारी आहे ज्याचे भाग्य थोर असेल त्यालाच ती लाभेल एखादा मनुष्य भोवऱ्यात सापडला तर त्याला बाहेर काढण्याचे दोन मार्ग आहेत एक मार्ग असा की दुसऱ्या चांगल्या पोहणाऱ्याने त्या भोवऱ्यामध्ये उडी मारून तो फोडायचा आणि बुडत्याला बाहेर ओढून काढायचे पण यासाठी शक्ती फार लागते दुसरा मार्ग असा की आपणच भोवऱ्यामध्ये पुडी मारून तळाशी जायचे आणि खालून बाहेर निघायचे विद्वत्ता ही भोवऱ्यासारखी आहे वरवर -वर पाणी फिरत असते तरी तळाशी ते संथ असते तसे जे लोक वरवर विद्या शिकतात ते वादाच्या आणि मतांतराच्या चक्रात सापडतात पण जे लोक खोल तळाशी जातात त्यांना खरे काय आपो आप ते आपोआप कळते आणि ते सगळीकडे एकच असते विद्येच्या हो भोऱ्यामध्ये सापडणाऱ्यांना बाहेर ओढून काढण्याचे काम फार मोठ्या संतांचे असते शहाण्याने त्या भानगडीत न पडावे हजारो लोक भगवंताच्या नामाला लावणे हे खरे संतांचे काम होय कोणत्याही सत्पुरुषाची परंपरा रक्षण केली पाहिजे त्यात आपले घुसडू नये कोणत्याही सत्पुरुषाची परंपरा आपण रक्षण केली पाहिजे त्यात आपले घुसडू नये श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय श्री ब्रह्मानंद महाराज की जय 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 रघुवीर समर्थ